सगळ्यात सोप्या आणि वेगळ्या पद्धतीने गव्हाच्या पिठाचे मस्त दाणेदार लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. अतिशय सोप्या पद्धतीने फक्त पंधरा ते वीस मिनिटातच हे पौष्टिक लाडू बनवून तयार होतील. लाडू मस्त दाणेदार होण्यासाठी फक्त दोन चमचे एक खास गोष्ट आज आपण वापरणार आहे. या पद्धतीने जर हे लाडू बनवले तर भरपूर दिवस छान टिकतात आणि चवीला सुद्धा अतिशय छान बनतात. तर त्यासाठी पाव कप इथे मी तूप घेतलेलं आहे. यातलं एक चमचा तूप पॅनमध्ये घेतलं. तूप चांगलं गरम करून घ्यायचं. यामध्ये आपल्याला दोन चमचे रवा घ्यायचा आहे. तूप इतकं गरम असावं, रवा टाकल्यानंतर फेसाळायला हवा. तर तुपामध्ये हा दोन चमचे रवा आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. असं गरम तुपामध्ये रवा थोडा वेळ भाजून घेतल्यामुळे लाडू मस्त दाणेदार व्हायला खूप मदत होते. एक मिनिटभर रवा परतून झाल्यानंतर यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता थोडं थोडं तूप घालून गव्हाचं पीठ चांगलं भाजून घ्यायचंय. बेसनचे लाडू बनवताना जसं बेसन आपण थोडं थोडं तूप घालून भाजून घेतो त्याच पद्धतीने गव्हाचं पीठ सुद्धा मंद आचेवर थोडं थोडं तूप घालून भाजून घ्यायचं. छोट्या मोठ्या गाठी तयार झाल्या की पेल्याच्या साह्याने तोडून घ्यायच्या, म्हणजे पीठ सुद्धा एकसारखं भाजलं जातं आणि एकसारखा रंग येतो. गव्हाच्या पिठाचा रंग बदलण्यासाठी किंवा चांगलं भाजून होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. फक्त पाच ते सहा मिनिटातच पिठाला असा रंग येतो. मंद आचेवरच सतत हलवत चांगलं भाजून घ्यायचंय. हे पहा, असा रंग आला की गव्हाचं पीठ आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आता एखाद्या प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. बेसन भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, पण हे पीठ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे लाडू सुद्धा पटकन बनवून तयार होतात. भाजून घेतलेलं पीठ थंड होतंय तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप बदाम, पाव कप काजू, दोन चमचे पिस्ता आणि पाव कप इथे मी मखाना घेतलेला आहे. सुकामेवा तुम्ही तुम्हाला आवडेल तसा वापरू शकता. थोडीशी वेलची सुद्धा यामध्येच मी घेतलेली आहे. तीन ते चार वेळा हे मिक्सरला फिरवून घेतलं आणि हे पहा, अशी बारीक पावडर याची तयार झालेली आहे. हवं तर काजू बदाम थोडेसे परतून सुद्धा वापरू शकता. लाडू बनवण्यासाठी साखर न वापरता गुळाचा वापर आज आपण करणार आहे. तर त्यासाठी पाऊण कप बारीक चिरून घेतलेला गुळ घेतला. ड्रायफ्रुट्सच्या पावडरमध्येच हा गुळ काढून घेतला आणि मिक्सरला एक ते दोन वेळा हे फिरवून घेतलं. यामुळे गुळ सुद्धा व्यवस्थित बारीक होतो आणि हलकासा ओलसरपणा येतो. तुपावरती परतून घेतलेलं गव्हाचं पीठ सुद्धा पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता हे सगळं एकत्रच एक ते दोन वेळा मिक्सरला फिरवून घेतलं. परतून घेतलेलं गव्हाचं पीठ पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरला लावून घ्यायचं, म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त ओलसर होत नाही. छोट्या मोठ्या गाठी झाल्या असतील तर हातानेच व्यवस्थित फोडून घ्यायच्या. तळ हातानेच असं चोळून घ्यायचं, म्हणजे मिश्रण सगळं एकसारखं होतं. यामुळे लाडू बांधायला सुद्धा खूप सोपं पडतं आणि आतून सुद्धा लाडू मस्त दाणेदार बनतात. तर हे पहा, सगळं मोकळं मोकळं मिश्रण तयार झालेलं आहे, पण हवा तसा यामध्ये ओलसरपणा आहे, त्यामुळे लाडू सुद्धा अगदी सहजपणे बांधता येतात. लाडू बांधायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि हे मिश्रण तर अजिबातच कोरडं पडत नाही. आपल्याला हवे तसे लहान मोठ्या आकाराचे लाडू बांधून घेऊ शकता. तर अतिशय सोप्या पद्धतीने कमी मेहनतीत फक्त अर्ध्या तासातच गव्हाच्या पिठाचे लाडू बनवून तयार होतात.
गव्हाचं पीठ भाजून घेण्यासाठी थोडंसं तूप जास्त लागतं, पण त्यामुळे लाडूला चव सुद्धा खूप छान येते आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर दिवस हे लाडू छान टिकतात. तर मुलांना टिफिनसाठी किंवा शाळेतून घरी आल्यानंतर खाण्यासाठी हे लाडू नक्की बनवून पहा. यामध्ये सुकामेवा असल्यामुळे या बदलत्या वातावरणामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढायला सुद्धा मदत होते. काजू बदाम तुम्हाला आवडेल तसे कमी जास्त सुद्धा वापरू शकता किंवा फक्त गव्हाचं पीठ वापरून सुद्धा हे लाडू बनवू शकता. तर अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट गव्हाच्या पिठाचे लाडु नक्की बनवून पहा.